मी अस्मिता अतुल सुरवसे आहिरे आणि दिल्ली येथे मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारत भूषण पुरस्कार हा मिळालेला आहे रामदासजी आठवले यांच्या हस्ते. आणि आता येत्या अठ्ठावीस तारखेला मला लोकसंसद जनसेवा शिखर पुरस्कार मिळत आहे. तो अजितदादा पवार आणि अलका कुबल यांच्या हस्ते मिळणार आहे. आणि तिथे मी सत्यम शिवम सुंदरम हे गीत गायलं होतं, त्याच्या दोन ओळी मी आपल्याला गाऊन दाखवते. ईश्वरी सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है, जागो उठ कर देखो जीवन ज्योत उजागर है, सत्यम शिवम सुंदरम, सत्यम शिवम सुंदरम. पुढे मला जे मुलं आहेत की ज्यांना फीस भरणं शक्य नाही आणि त्यांना कसं होतं, इच्छा खूप असते, त्यांच्यामध्ये मध्ये टॅलेंट असतं, पण त्यांना ते शिकणं शिकायला त्यांना तितकं भेटत नाही, तर तशा मुलांसाठी मी व्यासपीठ उभं करून देणार आहे. अशा मुलांना मी मोफत शिक्षण देणार आहे ज्यांची परिस्थिती नाही आहे पण त्यांना आवड खूप आहे, जेणेकरून मी ज्या परिस्थितीतून उभी झालेली आहे, माझ्या शिक्षकांनी मला मोफत शिक्षण दिलं होतं गिरीश जोशी सरांनी, आणि तसंच मला इथून पुढे विद्यार्थ्यांसाठी पण मोफत संगीत शिक्षण देऊन त्यांना देखील असं मोठं व्यासपीठ मिळवून द्यायचं आहे. आजपर्यंत मला भरपूर पुरस्कार मिळालेले आहेत. त्याच्यामध्ये आता ह्या दोन महिन्यातले म्हटलं तर महा महा राष्ट्रपिता महात्मा गांधी सद्भावना पुरस्कार मिळालेला आहे. त्याचबरोबर मला अहिल्याबाई होळकर महाराष्ट्ररत्न पुरस्कार मिळालेला आहे. आणि आत्ता जो तुम्हाला सांगितला जो दिल्लीचा होता तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतभूषण पुरस्कार दिल्ली येथे मला मिळालेला आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.